आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत गुन्हेगारास चोरीच्या गुन्ह्यात अटक करून 1,18,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 397/2024 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी हे दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान मुळचंद मिल, बाजीराव रस्ता, बुधवार पेठ, पुणे येथे दुचाकी पार्क करत असताना एका अनोळखी व्यक्तीने त्याच्या पायाला गाडीचा धक्का लागला आहे असा वाद सुरू केला. वाद घालत धक्का मारून गर्दीचा फायदा घेत त्यांच्या खिशातील खरेदीसाठी आणलेली 48,000 रुपये रोख रक्कम काढून घेतल्याने अनोळखी व्यक्ती विरोधात गुन्हा नोंद आहे. दाखल गुन्ह्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे व अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दाखल गुन्ह्याच्या तपासात विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिस शेख व साताप्पा पाटील यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय खबरीच्या मदतीने सदरचा गुन्हा हा सिद्धार्थ विजय गायकवाड वय 23 वर्षे राहणार 54/2 आरणेश्वर अण्णाभाऊ साठे नगर पुणे याने केल्याचे निष्पन्न करून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून 48,000 रुपये रोख रक्कम व 70,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 1,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी हा दुचाकीस्वारास कट मारण्याच्या कारणावरून भांडण काढून धक्काबुक्की करून खिशातून पैसे काढून गुन्हा करतो. तसेच आरोपीविरुद्ध सहकारनगर पोलीस ठाणे, स्वारगेट पोलीस ठाणे येथे मारामारी व चोरीचे गुन्हे नोंद आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण गोडके तसेच पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस अंमलदार अशोक माने, मयूर भोसले, सचिन कदम, गणेश काठे, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, शिवा गायकवाड, अनिस शेख, साताप्पा पाटील, संतोष शेरखाने, नितीन बाबर व सागर मोरे यांनी केली आहे.